नमस्कार मित्रांनो, आपल्या दैनंदिन आयुष्यात आधार कार्ड हे महत्त्वाचा घटक बनलेले आहे. कोणत्याही शासकीय कामासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आलेलं आहे. यासाठी आधार अपडेट असणे आवश्यक असते. आता ज्यांना आधार कार्डमधील कोणताही माहिती अपडेट करायची आहे त्यांच्यासाठी आधार अपडेट करण्याची मुदत वाढवून 14 डिसेंबर 2024पर्यंत करण्यात आलेली आहे. तर लहानपणापासून ते ज्येष्ठपर्यंत आधार कार्ड ओळख बनलेला आहे. कोणताही शासकीय काम करताना आधार कार्ड दाखवावे लागते. सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य असते. यात व्यक्तीच्या नावापासून जन्मतारीख, मोबाईल नंबर आणि महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण पत्ता असतो. यामुळे संबंधित व्यक्तीची ओळख पटवली जाते. मात्र अनेकदा नावात बदल, मोबाईल नंबर बदलण्याची, पत्ता बदलण्याचे आधार अपडेट करावे लागते. यासाठी 14 सप्टेंबरपर्यंत मुदत होती, यात वाढवून करण्यात आलेली आहे. तर याबाबत UIDAI ने ट्विटरवर अधिकृतरित्या जाहीर केले आहे की आधार अपडेट करण्याची सेवा मोफत असून 14 डिसेंबर 2024पर्यंत ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही मोफत सेवा माय आधार या वेब पोर्टल म्हणजे वेबसाईटवर मिळणार आहे. तुम्ही तुमचा पत्ता आणि कागदपत्रे केवळ ऑनलाईन साईटवर अपडेट करू शकता. उर्वरित अपडेटसाठी तुम्हाला आधार केंद्राला भेट द्यावी लागणार आहे, असेही सांगण्यात आलेले आहे. तर आधार अपडेटची गरज का आहे ते बघू. आधार अपडेट करणे आवश्यक आहे, कारण जर आधार कार्ड जुने असेल तर पत्ता, मोबाईल नंबर बदलला असेल तर अपडेट करणे फायदेशीर ठरते. जर तुमच्या आधारमध्ये जुना पत्ता किंवा नंबर असल्यास ते अपडेट करणे आवश्यक आहे. काही वेळा आधार लिंक मोबाईल नंबर बंद असल्यानं बँक व्यवहार करण्यास अडचण येऊ शकते. शिवाय शासकीय योजनांचा लाभ घेण्यास अडचणीचे ठरू शकते. त्यामुळे ही आधार अपडेट करण्याची तारीख ही 14 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.